गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ श्रीराम समर्थ. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या ठिकाणी सर्वजण श्रवणाला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. बघा, आता हे अनंत चतुर्दशी आलेली आहे आणि हे अनंत चतुर्दशी आहे ना, या अनंत चतुर्दशी म्हणजे आपल्या जीवनामध्ये कोणतं भाग्य निर्माण करते बरं? अनंत चतुर्दशीची ही कथा काय आहे? अनंत चतुर्दशीचं महत्त्व काय आहे? हे पौराणिक महत्त्व आहे ना, मनुष्याच्या जीवनामध्ये सुंदरता निर्माण करत असतं. म्हणजे आपण कोणत्याही सणाचं व्रत करतो, गौरी गणपतींचं व्रत करतो, गणेशाची भक्ती करतो, दत्तगुरूंची भक्ती करतो, पण ती भक्ती आपण कशासाठी करतो बरं? सुखासाठीच करत असतो ना. समर्थांनी सांगितलेलं आहे, असो कोणतंही सुख नाही ज्या आयुष्यभरासाठी समाधान देईल, पण समाधाना इतकं सुख आहे ना जे आयुष्यभर पूर्ण जाईल. पण मनुष्य मात्र समाधानी होतो का बरं? पण समर्थांनी सांगितलेलं आहे की जर मनुष्याने भक्ती मार्गामध्ये आपलं मन रमवलं, समाधानी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजेच मनुष्यानं आपल्या कर्मावर लक्ष द्यायला हवं. पण कर्मावर मनुष्य विश्वास ठेवत नाही. तो विश्वास कशावर ठेवतो बरं? तो विश्वास ठेवतो नशिबावर, विश्वास ठेवतो राशीवर. पण तुम्हाला माहीत आहे का, ramayan मध्ये आपण सगळं सर्वांनी वाचलेलं असेल की नेहमी आपल्या कर्मावर विश्वास ठेवा, आपल्या राशीवर विश्वास कधीच ठेवू नका. आता मी राशी भविष्याला खोटं बोलतोय असं अजिबात नाही, पण कर्म असतात ना, ते कर्म आपल्यासमोर जागे झालेले असतात, समोर जन्म घेतात. आणि राशी भविष्य नशीब आपल्या जीवनामध्ये काय होणार आहे ना, हे आपल्याला माहीत असतं का बरं? म्हणून जे आपल्यासमोर घडतं ना त्यावर आपण विश्वास ठेवायला हवा. कारण का बरं? कारण बघा, राम आणि रावणाची रास एकच होती, पण नियतीनं दोघांनाही आपल्या कर्मानुसार फळं दिली ना, नाहीतर दोघांची रास तर एकच होती, मग दोघे अवगुणी व्हायला पाहिजेत होते. पण राम सद्गुणी होता आणि रावण अवगुणीच होता ना. त्याच्यामध्ये दोष निर्माण झालेले होते, अहंकार निर्माण झालेला होता. मग विजय कुणाचा झाला बरं? जो सद्गुणी होता त्याचाच झाला ना. या ब्रह्मांडाच्या विश्वाचा विजेता झाला तो माझा रामच होता ना. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, आपल्या जीवनामध्ये जे काही घडतं ना ते घडवणारे सुद्धा आपणच आहोत, आपले कर्मच घडवत असतात. आज आपण बोलत आहोत अनंत चतुर्दशीबद्दल आणि हे अनंत चतुर्दशी मनुष्याच्या आयुष्यामध्ये कोणता संकल्प निर्माण करते, मनुष्याला या अनंत चतुर्दशीमध्ये कोणता उपाय आहे, कोणतं कार्य आहे, कोणती ऊर्जा आहे, कोणतं समाधान मिळणार आहे, या सर्व गोष्टींची उत्तरं आहेत ना आज या निरूपणामध्ये आपल्याला मिळणार आहे. बघा, या व्रताचा उल्लेख आहे ना पुराणात सुद्धा आढळतो. जेव्हा पांडव जुगारामध्ये आपलं सर्व राज्य हरले होते ना आणि राज्य हरून वनामध्ये कष्ट सोसत होते, म्हणजे खूप कष्टानं आपलं साम्राज्य निर्माण करत होते, तेव्हा त्यांना भगवान श्रीकृष्णानं अनंत व्रत करण्याचा सल्ला दिला होता. बघा, अनंत व्रत म्हणजे काय? ज्याला कधीच क्षय नाही, म्हणजे ते जन्मापासून मृत्यूपर्यंत आणि मृत्यूच्या नंतर सुद्धा तुमच्या जीवनामध्ये उपयोगी येईल, त्याला काय म्हणतात बरं? अनंत व्रत म्हणतात. आणि हा सल्ला आहे ना भगवान श्रीकृष्णांना पांडवांना दिला होता आणि हा अनंत व्रतामुळं पांडवांचा सुद्धा विजयच झाला ना. म्हणजे श्रीकृष्णानं युधिष्ठिराला म्हटलं की जर त्याने विधिपूर्वक अनंत देवांचं व्रत केलं तर त्यांच्यावरील सारी संकट दूर होतील आणि गेलेलं राज्यसुद्धा परत मिळेल. हिंदू धर्मामध्ये या अनंत चतुर्दशी या, या व्रताला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणजे भाद्रपद महिन्यातील या शुक्ल पक्षातील ह्या ही जी चतुर्दशी आहे ना, या चतुर्दशी तिथीला अनंत चतुर्दशी साजरी केली जाते ना. या दिवशी भगवान श्री विष्णूंची पूजा केली जाते आणि या दिवशी दहा दिवस चालणाऱ्या या गणेशोत्सवाची सांगता सुद्धा होते. म्हणजे ही सांगता गणेश विसर्जनानं होत असते. म्हणून हे दहा दिवसाचे गणपती आहेत ना, ते सुद्धा आपल्या जीवनामध्ये संकल्प प्राप्तीचं काम करत असतात. म्हणजे हा अनंत चतुर्दशीचा दिवस आहे ना, प्रत्येकाच्या जीवनामध्ये भाग्याचा दिवस आहे, संकल्पनाचा दिवस आहे. जर या दिवशी तुम्ही संकल्प केला तर निश्चित तुम्हाला सर्व प्राप्ती होईल, निश्चित तुम्हाला अवगुणांपासून सुटका मिळेल, ज्याप्रमाणे पांडवांना मिळाली ना. पण पांडवांनी ते व्रत अर्ध्यावर सोडलं नाही, ते निरंतर त्यांच्या जीवनामध्ये उपयोगी ठर उपयोगी ठरलं. आणि हे व्रत आपण ज्या दिवशी संकल्प करायचा असेल ना त्या दिवशीच ब्रह्ममुहूर्तावर उठतो आणि इतर वेळा आपण सर्व काही विसरून जातो. म्हणजे ज्या दिवशी दुःख होतं त्या दिवशी भगवंताचा धावा करायचा आणि ज्या दिवशी सुख असेल त्या दिवशी भगवंताला विसरून जायचं. हीच कलियुगाची रीत आहे ना, आणि असाच मनुष्य वागत आहे. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, जो सुखात असताना सुद्धा भगवंताचं नामस्मरण करतो त्याच्या जीवनामध्ये सुख आहे ना ते निरंतर टिकत असतं. बघा, हे जे व्रत आहे ना हे धन आणि संततीच्या इच्छेने पाळलं जातं. बघा, ज्यांना संतती प्राप्त व्हायची असेल, ज्यांच्या जीवनामध्ये संतती नसेल त्यांनी हे व्रत आहे ना नक्कीच पाळावं. म्हणजे या व्रताची सुरुवात आहे ती mahabharat च्या काळामध्ये झालेली आहे. म्हणजे ज्यावेळी भगवंत भगवान श्रीकृष्णांनी बघा त्या पांडवांना सांगितलं ना, आणि पांडवांनी उभे उभे हे व्रत केलं आणि त्या व्रतामुळे त्यांचा विजयच झाला ना, मग आपला का होणार नाही बरं? आपण जर रोज उपासना केली, आपण जर कर्मश्रेष्ठ केलं तर आपला सुद्धा विजय होईल. पण आपण मात्र भगवंतावर विश्वास कधी ठेवत नाही, भगवंतावर कधीच नामस्मरण करत नाही, मग आपल्याला त्याचा फायदा होईल का बरं? कधीच होणार नाही. म्हणून या अनंत चतुर्दशीला या अनंत चौदसाशी सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे या व्रतामध्ये भगवान विष्णूंच्या शाश्वत रूपाची पूजा केली जाते आणि या दिवशी अनंत भगवान विष्णूची पूजा केल्यानंतर हातावर अनंत सूत्र बांधलं जातं. म्हणजे हे कापूस किंवा रेशमाचं बनलेलं असतं आणि त्यांना चौदा गाठी बांधलेल्या असतात. आणि या दिवशी होणाऱ्या गणेश विसर्जनामुळं या उत्सवाचं अधिक महत्त्व वाढलेलं आहे. त्यामुळं भारतामध्ये प्रत्येक राज्यामध्ये हा सण मोठ्या थाटामाटामध्ये साजरा होतो. म्हणजे या अनंत चतुर्दशीचं महत्त्व आहे ना आपल्याला पुराणात सुद्धा सापडतो. म्हणजे सृष्टीच्या प्रारंभी अनंत परमात्म्यानं तळ अतळ वितळ सुतळ तळातळ रसातळ पाताळ भू भू स्व, जन, तप, सत्य, मह असे चौदा विश्व निर्माण केलेले होते. आणि या जंगाची देखभाल आहे ना, संरक्षण करण्यासाठी तो चौदा रूपांमध्ये प्रकट झाला, ज्यामुळे तो अनंत प्रकट झाला. म्हणून अनंत चतुर्दशी आहे ना, हा भगवान विष्णूंचा दिवस मानला जातो. या दिवशी श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण केलं तर सर्व मनोकामना पूर्ण होतात. बघा, महाभारता काळापासून हे सुरू झालं. म्हणजे पुराणामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की महाभारतेच्या या महाभारताच्या कथेनुसार कौरवांनी कपटानं पांडवांचा जुगारामध्ये पराभव केला, तेव्हा पांडवांना आपलं राज्य सोडून वनवासामध्ये जावं लागलं आणि या काळामध्ये पांडवांचे खूप हाल झाले. एके दिवशी भगवान श्रीकृष्ण पांडवांना भेटण्यासाठी त्या वनामध्ये आले. भगवान श्रीकृष्णांना पाहून युधिष्ठिर म्हणाले, हे मधुसूदन, या दुःखातून बाहेर पडून राज्य परत मिळवण्याचा मला उपाय सांगाल का बरं? आम्ही सर्वजण ते उपायाचा अवलंब करू. तेव्हा श्रीकृष्ण स्वारी म्हणाले, हे युधिष्ठिर, अनंत भगवानांचे व्रत आहे ना, ते विधिपूर्वक पाळा. यामुळं तुमची सर्व संकटं दूर होतील आणि तुमचं हरवलेलं राज्य आहे ना, ते सुद्धा तुम्हाला परत मिळेल. यावर युधिष्ठिराने विचारलं, अनंतदेव कोण आहे बरं? त्याला उत्तर देताना श्रीकृष्ण स्वारी म्हणाले, हे भगवान विष्णूंचं रूप आहे. चातुर्मासामध्ये भगवान विष्णू होते ना, ते शेषनागे शेषनागाच्या शय्येवर चिरनिद्रात असताना श्रीकृष्णांच्या आज्ञेवरून युधिष्ठिरानं आपल्या परिवारासह अनंत उपवास केला आणि त्यामुळं महाभारताच्या युद्धामध्ये पांडवांचाच विजय झाला ना. ही सर्व कथा तुम्हाला माहीत आहे. त्यांनी दीर्घकाळ राज्यसुद्धा केलं. अनंत भगवंतांची आराधना करून ते सर्व संकट संपलं ना. म्हणजे श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार युधिष्ठिरानं अनंत देवांचं चौदा वर्ष ते विधिव्रत व ते व्रत केलं आणि त्या प्रभावानं पांडव महाभारताच्या युद्धामध्ये विजय झाले आणि त्यांनी राज्य केलं ना. पण आपल्याला एकवीस दिवसाचं सुद्धा व्रत पाळता येत नाही, पंचेचाळीस दिवसाचं सुद्धा व्रत पाळता येत नाही, त्याने चौदा वर्ष केलं. मग बघा, आपण म्हणतो ना की भगवंतामध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक आहे, हाच फरक आहे. संतांमध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक आहे, हाच फरक आहे. आपल्याला सांगितलेली गोष्ट आपण परिपूर्ण कधीच करत नाही, म्हणून आपल्याला प्रचितीसुद्धा परिपूर्ण येत नाही. प्रत्येक कर्माचं चांगलं फळसुद्धा मिळत नाही. त्याचं कारण काय आहे बरं? आपण चांगलं ते करत नाही, चांगल्यामध्ये वाईट घुसवतो, मग आपल्याला फळं चांगलं मिळेल का बरं? कधीच मिळणार नाही. म्हणजेच पांडवांचा त्या युद्धामध्ये विजयसुद्धा झाला आणि त्यांनी राज्यसुद्धा केलं ना. म्हणजेच आपल्याला इथं दिसून येतं की या दिवसापासून या अनंत चतुर्दशीचं व्रत आहे ना ते प्रचलनामध्ये आलं. म्हणजे श्रीकृष्णानं या व्रताचं महत्त्व सांगण्याबाबत आणखी एक कथा सांगितली जी याप्रमाणे आहे. म्हणजे प्राचीन काळी एक सुमंत नामक एक तपस्वी ब्राह्मण होता, ज्याच्या बायकोचं नाव होतं दीक्षा आणि दोघांची एक अत्यंत सुंदर म्हणजे धर्मपरायण ज्योतिर्मयी कन्या होती, जिचं नाव होतं सुशीला. या सुशीला जेव्हा मोठी झाली तेव्हा तिच्या आईचं म्हणजेच दीक्षाचं निधन झालं. पतीच्या मृत्यूनंतर सुमंतने कर्कशी नावाच्या स्त्रीशी दुसरा विवाह केला आणि सुशीलाचा विवाह सुमंतने कौंडिन्य ऋषीसोबत लावून दिला. या पाठवणीच्या वेळी कर्कशानं जावयाला काही विटा आणि दगडाचे तुकडे बांधून दिले आणि कौंडिन्य आपल्या बायकोसोबत त्याच्या आश्रमाकडे निघाले. रस्त्यातच संध्याकाळ होऊ लागली होती आणि ऋषी नदी किनारी संध्यापूजा करू लागले. या दरम्यान सुशीलानं पाहिलं की खूप महिला एकत्र येऊन कोणत्या तरी देवाची पूजा करत आहेत. सुशीलाने त्या महिलांना विचारलं, त्या कोणाची प्रार्थना करत आहेत बरं? तेव्हा त्यांनी सांगितलं की त्या भगवान अनंताची पूजा करत असून या दिवशी त्यांचं व्रत करण्याचं फार महत्त्व असतं. आणि या व्रताच्या महत्त्वाबाबतच ऐकल्यानंतर सुशीलानं या व्रताचं अनुष्ठान केलं आणि चौदा गाठींचा धागा आपल्या हातात बांधला आणि ऋषींजवळ आली. कौंडिन्य यांनी तिच्या हातातील धाग्याबद्दल विचारलं तेव्हा विचारलेला असताना तिने सर्व काही सांगितलं, पण ऋषींनी हे मानण्यास साप नकार दिला आणि तो पवित्र धागा काढून अग्नीमध्ये टाकला. यानंतर त्यांची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि ते संसारामध्ये दुःखी राहू लागले. या दारिद्र्याचं कारण त्यांनी आपल्या पत्नी सुशीला हिला विचारलं असताना तिने अनंत देवांचा धागा जाळण्याची ही बाब सांगितली. तेव्हा पश्चाताप करत ऋषींनी अनंत धाग्याच्या प्राप्तीसाठी वनात जायचं ठरवलं आणि जंगलामध्ये अनेक दिवस भटकून ते निराश होऊन जमिनीवर कोसळले. तेव्हा अनंत भगवान प्रकट झाले आणि म्हणाले, हे कौंडिन्य, तू माझा तिरस्कार केलास, त्यामुळे तुला हे कष्ट भोगावं लागले, तू दुःखी झालास, पण आता तुला पश्चाताप झाला असेल ना, त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न झालेलो आहे. आता तू घरी जाऊन विधीपूर्वक अनंत व्रत कर चौदा वर्षापर्यंत. हे जर तू व्रत केलंस ना तर तुझं दुःख दूर होऊन जाईल, तुला धन धान्ययुक्त संपत्ती प्राप्त होईल. कौंडिन्य यांनी तसंच केलं आणि त्यांनी सर्व दुःखापासून मुक्ती मिळवली. बघा, आता ही जी कथा आहे, हे जे अनंत चतुर्दशीचं हे व्रत आहे, बघा त्या काळी भगवंतांनी सांगितलं होतं चौदा वर्ष करायचं, पण समर्थांनी आपल्याला आहे ना निरंतर रोज उपासना सांगितलेली आहे. हे पूर्ण फळ आहे ना ते उपासनेमध्ये आहे. निदान तुम्ही अजूनपर्यंत उपासना केलेली नसेल, ब्रह्ममुहूर्तावर उठलेला नसाल, तर अनंत चतुर्दशीचा हा दिवस आहे ना तुमच्या भाग्याचा दिवस आहे, तुमचं भाग्य भाग्य उजळून टाकेल. म्हणून या दिवशी तरी ब्रह्ममुहूर्तावर उठा, उपासना करा. तुमच्या जीवनामध्ये संकल्प जर तुम्ही केला ना तर त्याची फळ प्राप्तीसुद्धा होत असते. पण आपल्या जीवनामध्ये भगवंतावर आपण विश्वास ठेवायला हवा, भगवंतावर श्रद्धा असायला हवी, तेव्हा हे फळ मिळेल. जर तुम्ही धनासाठी करत असाल, फक्त मला धन हवं, मग धन मिळवल्यानंतर भगवंत कोण आणि तू कोण हेच मनुष्याला कळत नाही. समर्थांनी सांगितलेलं आहे, आयुष्यात मोठं व्हायचं असेल ना तर अगोदर कोणावर तरी विश्वास ठेवायला शिका. पण मनुष्य मात्र विश्वास कोणावर करतो बरं? ज्या मनुष्यापासून त्याला धोका निर्माण होतो ना, धोका भेटत आलेला आहे, त्याच्यावर तो पुन्हा पुन्हा विश्वास करतो आणि पुन्हा दुःखी होतो. पण ज्या भगवंतानं जन्मापासून तर मृत्यूपर्यंत तुला जपलं आहे त्याच्यावर तू कधीच विश्वास करत नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, ज्याप्रमाणे हे व्रत पांडवांनी केलं ना, ज्याप्रमाणे हे व्रत एक कौंडिन्याच्या पत्नीने केलं, त्याप्रमाणे आपल्याला सुद्धा करायचं आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी एक धागा घ्यायचा आहे, चौदा गाठी त्या धाग्याला बांधायच्या आहेत आणि तो धागा आपल्या हाताला बांधायचा आहे. आणि हा धागा बांधताना पण तो धागा जेव्हा आपण ब्रह्ममुहूर्तावर उठाल ना, त्या ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर ती उपासना केल्यानंतर तो धागा अगोदर देव्हाऱ्यामध्ये ठेवायचा आहे. आणि देव्हाऱ्यामध्ये ठेवल्यानंतर जे आपण उपासना करणार आहोत ना, त्या उपासनेचं पूर्ण पुण्य त्या धाग्यामध्ये उतरणार आहे. आणि जेव्हा ते पुण्य धाग्यामध्ये उतरेल ना, तेव्हा ती ऊर्जा निर्माण होणार आहे आणि तो ऊर्जावान धागा आपल्या हाताला बांधायचा आहे. म्हणून प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये हे जे केलं ना तर तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये सुख निर्माण होणार आहे. आणि या आजच्या दिवशीचं हे सुख आहे ना, हे अनंत सुख आहे. हे सुख कधी कमी होत नाही, दिवसेंदिवस त्याचा सुगंध वाढत जातो. म्हणून हे व्रत आहे त्या काळामध्ये सुद्धा प्रभावी होतं. आणि आज जर या कलियुगामध्ये जर कोणी केलं ना तर तुमचं भलंच होणार आहे, तुमचं कल्याणच होणार आहे. जय जय रघुवीर समर्थ.